महाभारत फक्त नऊ ओळींमध्ये महाभारताचे सार समजून घ्या, ज्यात पाच लाख श्लोक आहेत. तुम्ही हिंदू असाल किंवा इतर कोणत्याही धर्माचे, तुम्ही स्त्री असो वा पुरुष, तुम्ही गरीब असो वा श्रीमंत, तुम्ही तुमच्या देशात असाल किंवा परदेशात, थोडक्यात जर तुम्ही माणूस असाल तर खालील महाभारतातील मौल्यवान नऊ मोती वाचा. नऊ व्यक्तिमत्वांपासून काय शिकायचं हे लक्षात घ्या, वाचा आणि समजून घ्या. एक, जर तुम्ही तुमच्या मुलांच्या अवास्तव मागण्या आणि इच्छांवर वेळीच ताबा ठेवला नाही तर तुम्ही आयुष्यात असहाय्य व्हाल. कौरव. तुम्ही कितीही बलवान असाल. दोन, तुम्ही कितीही बलवान असलात तर तुम्ही अधर्माला पाठिंबा दिलात तर तुमचे सामर्थ्य, शस्त्रे, कौशल्ये आणि आशीर्वाद सर्व निरुपयोगी होतील. कर्ण. तीन, तुमच्या मुलांना तुमच्या मुलांना इतके महत्त्वाकांक्षी बनवू नका की ते त्यांच्या ज्ञानाचा गैरवापर करून संपूर्ण विनाश घडवून आणतील. अश्वत्थामा. अशी वचने कधीही देऊ नका की तुम्हाला अधर्मींना शरण जावे लागेल. भीष्म पितामह. संपत्ती, सत्ता, अधिकार यांचा गैरवापर आणि चुकीच्या लोकांचे समर्थन हे शेवटी संपूर्ण विनाशाकडे नेत असते. दुर्योधन. सत्तेचा लगाम कधीही आंधळ्या व्यक्तीकडे सोपवू नका, म्हणजे जो स्वार्थ, संपत्ती, गर्व, ज्ञान, आसक्ती किंवा वासनेने आंधळा आहे, कारण तो विनाशाकडे नेईल. धृतराष्ट्र. सात, ज्ञानासोबत शहाणपण असेल तर तुमचा विजय नक्कीच होईल. अर्जुन. फसवणूक तुम्हाला सर्वच बाबतीत यशाकडे नेणार नाही. शकुनी मामा. कारण अलीकडे घरोघरी, नात्यागोत्यात किंवा राजकारणात शकुनी मामा पैदा झालेत आणि त्यामुळं वेगळंच महाभारत घडू लागले. म्हणून महत्त्वाचा आठ नंबर, फसवणूक तुम्हाला सर्वच बाबतीत यशाकडे नेणार नाही. शकुनी. नऊ, जर तुम्ही नैतिकता, नीतिमत्ता आणि कर्तव्य यशस्वीपणे जपले तर जगातील कोणतीही शक्ती तुमचे नुकसान करू शकत नाही. युधिष्ठिर म्हणजे धर्मराज. हा लेख सर्वांसाठी फायदेशीर आहे, म्हणून कृपया कोणत्याही बदलाशिवाय सामायिक करा.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे सन्तु निरामयाः. आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.